हाय, मी पूर्वी भावे, Ghe Bharariच्या शुक्रवारच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत व्हॉट्सॲपच्या नव्या फीचर्सचे फायदे आणि तोटे आणि त्याचबरोबर पिंटरेस्ट हे एक इंटरेस्टिंग ॲपही पाहूया. सुरुवात करूया या एपिसोडला. हल्लीच्या काळात शहरांमध्ये भाड्याच्या घरात राहणारे लोक खूप आहेत. भाड्याच्या घरात राहत असल्यामुळे इथे फर्निचर विकत घेण्यापेक्षा भाड्यानेच घेतलेलं बरं असाही अनेकांचा मानस असतो. म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय एक Website ज्याचं नाव आहे furlenco.com. या वेबसाईटवरती तुम्ही फर्निचर पाहू शकता, सिलेक्ट करू शकता आणि भाड्याने घेऊ शकता.
मोठमोठ्या शहरांमध्ये जेव्हा आपण स्वतः राहत असतो तेव्हा बरेचदा असं होतं की आपलं स्वतःचं घर घ्यायला जरा उशीर असतो आणि तोपर्यंत आपण रेंटेड फ्लॅटमध्ये राहत असतो. अशा वेळेस जेव्हा आपण वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे ते ॲग्रीमेंट संपलं की वेगळ्या ठिकाणी आपल्याला शिफ्ट व्हावं लागतं आणि ते शिफ्टिंगचा जो त्रास असतो तो प्रत्येक वेळेस आपल्याला सहन करावा लागतो. आता हा त्रास म्हणजे काय, तर आपलं सगळं सामान उचलायचं, पुन्हा दुसरीकडे ठेवायचं, या सगळ्या ह्याच्यात तुम्ही स्वतः घेतलेल्या वस्तूंचे फार नुकसान होत असतं आणि हे सगळं टाळण्यासाठी आजची Website आहे. अतिशय युनिक, खूप वेगळ्या कॉन्सेप्ट घेऊन आलेली ही Website आहे आणि आज आपण ही Website बघणार आहोत. आज आपण बघतोय furlenco.com. ही जी Website आहे ही मुख्यतः फर्निचर बेस्ड वेबसाईट आहे. याच्यावर तुम्हाला फर्निचर बघायला मिळतील आणि अतिशय वेगळी कॉन्सेप्ट घेऊन मी वारंवार ह्याच्यासाठी सांगतेय की या वेबसाईटवर तुम्हाला वेगवेगळे जे फर्निचर आहे तुमच्या प्रत्येक रूम प्रमाणे ते रेंटवर मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल की रेंटवर कसं, म्हणजे थोड्या दिवसांसाठी फक्त रेंटवर आपण नाही घेऊ शकत, तर अर्थात इथे तुम्हाला ॲग्रीमेंट सुद्धा तुम्ही करू शकता आणि वर्षानुवर्ष तुम्ही रेंटवर घेऊ शकता. या वेबसाईटचे अनेक वेगवेगळे फायदे आहेत. आता आपण या वेबसाईटच्या होम पेजवर आहोत आणि इथे तुम्हाला हे खूप छान अशी डेकोरेटिव्ह रूमचे फोटोज दिसतील, बघायला मिळतील. याशिवाय मी खाली स्क्रोल करते त्याप्रमाणे तुम्ही इथे हे बघू शकताय, वेगवेगळे ऑप्शन्स बघू शकता इथे. आता याच्यामध्ये फर्निचर्स रेंटवर तुम्हाला मिळतील आणि याची किंमत अगदी 1000 रुपयांपासून आहे. बरेचदा घरामध्ये काही फर्निचर आपल्याला खरेदीही करावेसे वाटत नाही, पण ते गरजेचेही असतात. जेव्हा तुम्ही एखाद्या भाड्याच्या घरात राहत असता तेव्हा तुम्हाला ते खरेदी करणंही जीवावर येतं, कारण की पुन्हा काही दिवसांनी ते घर बदलायचं आहे. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर हा एक खूप छान ऑप्शन आहे. इथे एक्सप्लोर ऑफरिंग आहे आणि बिल्ड your own असे दोन ऑप्शन आहे. एक्सप्लोर ऑफरिंगवर मी क्लिक करते. याच्यात पॅकेजेस आहेत, रूम प्रमाणे पॅकेज आहे, लिव्हिंग रूम आहे, बेडरूम आहे, डायनिंग रूम आहे, अप्लायन्सेसचे सुद्धा तुम्हाला इथे ऑप्शन्स बघायला मिळतील. याशिवाय स्टडी रूम आणि संपूर्ण घर.
असे ऑप्शन आहे. इथे फुल होम याच्यावर मी क्लिक करते आणि इथे तुम्हाला किंमत आणि किती प्रकार तिथे बघायला मिळतील. आता हा जो ऑप्शन आहे हा जनरली जे बॅचलर्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान आहे. जेव्हा तुम्ही कुठे राहत असतात, आता हे जे आहे याच्यामध्ये 4599 असं याची किंमत आहे, याचं रेंट आहे. याच्यामध्ये 1 BHK flat जर तुमचा असेल तर त्याच्यासाठी काय काय हे 24 आयटम्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. आता याच्यावर मी क्लिक करते, याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण आयडिया येईल की तुम्हाला काय काय मिळतंय. हे पहा, इथे हे सगळे चेअर, टेबल, नंतर या काही सोफा सेट आहे, साईड स्टूल आहे, बेड आहे, वॉर्डरोब आहे, हे सगळे प्रकार इथे काय काय याच्यासोबत मिळतंय हे बघायला मिळेल. आणि त्याची किंमत हे आहे. याचं टेन्युअर जे आहे मिनिमम ते 3 महिन्याचं असलं पाहिजे असं यांचं आहे. आणि मंथली रेंटल आहे 4,500 रुपये. याच्यामध्ये काही टॅक्स इन्क्लूड होऊन तुम्हाला थोडेफार 100-200 रुपये याच्यामध्ये ॲड करावे लागतील. मात्र अशा पद्धतीने तुमच्या घराचं तुम्ही फर्निचर सगळं डिझाईन करू शकताय, रेंटवर घेऊ शकताय. याच्यामध्ये आपण हा जो ऑप्शन बघितला हा फुल होमसाठी बघितला. मात्र बरेचदा असं होतं की एवढं काही गरजेचं नाहीये, एकाच रूमसाठी आपल्याला एखादं फर्निचर हवंय किंवा थोडे दिवसांसाठी आपल्याकडे कोणीतरी पाहुणे येणार आहेत, मात्र त्यांना राहण्यासाठी व्यवस्थित फर्निचर नाही, असा जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यावेळेस तुम्ही हे अशा पद्धतीचे ऑप्शन्स घेऊ शकताय आणि रेंटवर हे फर्निचर सगळं घेऊ शकताय. याच्यामध्ये अप्लायन्सेस सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. TV आहे, वॉशिंग मशीन आहे, TV आणि वॉर्डरोब आहे, TV आणि तुमचं फ्रीज आहे, असे काही ऑप्शन्स आहेत जे तुम्ही रेंटवर घेऊ शकताय तुम्हाला गरजेनुसार. थोडे दिवसांसाठी जर तुम्ही कुठे राहायला आले असाल तर त्यावेळेस तुम्ही हे नक्कीच बघू शकताय. याच्यामध्ये आणखी एक जो ऑप्शन आहे हा बिल्ड your own असा ऑप्शन आहे. जे कॉम्बोज आपण बघितले त्याशिवाय तुम्हाला स्वतःच्या गरजेनुसार कस्टमाइज करून घ्यायचं असेल प्रत्येक जो प्रकार आहे, आयटम आहे, तो तुम्ही इथे घेऊ शकता. इथे रेक्लायनर्स पासून सोफा सेट असतील, नंतर चौरंग सुद्धा इथे तुम्ही बघू शकता, तो सुद्धा दिलेला आहे. साईड स्टूल आहे, ओव्हन आहे, स्टडी टेबल आहे किंवा कुशन्स आहेत, होम डेकोर आयटम्स आहेत, हे सगळं तुम्ही घेऊ शकता. इथे गेट स्टार्टेडवर मी क्लिक करते आणि त्याप्रमाणे तुम्ही हे पहा, सिंगल बेड आहे, डबल बेड आहे, असे ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील. इथे रूम्स प्रमाणे आता बेडरूम्स आपण बघतोय. लिव्हिंग रूमवर मी क्लिक केल्यानंतर इथे रेक्लायनर आहे, नंतर लिव्हिंग रूमसाठी सोफा आहे किंवा 2 चेअर आहेत, सोफा कम बेड ज्याला आपण म्हणतो किंवा भारतीय बैठक जी असते त्याचे सुद्धा ऑप्शन्स इथे तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याचं रेंट तुम्हाला इथे बघायला मिळेल. याचे डिटेल सुद्धा या प्रत्येक जो प्रकार आहे, प्रत्येक जी वस्तू आहे त्याच्या इथे बघायला मिळतील, किती जण बसू शकताय, यासोबत काय मटेरियल पासून ते तयार केलंय, हे सगळे डिटेल्स तुम्हाला मिळतील. डायनिंग रूम सुद्धा इथे दिलेला आहे. डायनिंग टेबल छोटा हवा आहे, मोठा हवा आहे, किती गरजेचा आहे, हे सगळे प्रकार तुम्ही इथे घेऊ शकताय.
त्यामुळे तुम्हाला बरेचदा जर फर्निचर चेंज करण्याचं असं बरेचदा होतं की आता तेच तेच बघून खूप कंटाळा येतो, तेच तेच फर्निचर बघून कंटाळा येतो. अशा वेळेस एक सिम्पल ऑप्शन आहे, विकत घ्यायचंच नाही फर्निचर. जेव्हा तुम्ही नवीन घरी शिफ्ट होताय, रेंटवर घ्यायचं, थोडे दिवसांनी ते चेंज करायचं. खूप छान ऑप्शन आहे. याच्यामध्ये बरेच सर्व्हिसेस सुद्धा अवेलेबल आहेत, जेणेकरून तुमचं फर्निचर क्लिनिंगचं असेल किंवा काही मेंटेनन्स असेल, काही खराब झालं असेल, याचे सगळे त्यांच्या पॉलिसीप्रमाणे तुम्हाला साफसफाई सुद्धा त्या फर्निचरची करता येईल. म्हणजे तुम्हाला मेंटेनन्सचा सुद्धा फार त्रास नाहीये. यासोबतच इथे तुम्हाला काही सिटीज देतील. सध्या हे मुंबई, पुणे आणि बँगलोर या 3 सिटीजसाठी अवेलेबल आहे ही जी सर्व्हिस आहे. त्यामुळे जर तुम्ही अशा काही मोठ्या शहरांमध्ये नुकतेच शिफ्ट झाले असाल किंवा व्हायचं असेल, छोट्या घरी राहत असाल, स्वतःचं घर घ्यायला वेळ असेल किंवा स्वतःचं घर आहे मात्र फर्निचर चेंज करायला आवडतंय, अशा सगळ्या कंडिशन्समध्ये तुम्ही हे पर्याय नक्कीच निवडू शकताय आणि तुमच्या घराला थोड्या थोड्या दिवसांनी वेगळा लुक देऊ शकताय. कॅमेरामन राम दुबेसह अपूर्वा सुभेदार, ABP MAJHA, Mumbai.